पावसाळ्यात मिळणारी भरपूर औषधी गुणधर्म असणारी रानभाजी म्हणजेच कंटोळी. या भाजीला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने सुद्धा ओळखलं जातं. तुमच्यापैकी कोणी ही भाजी खाल्ली नसेल किंवा बघितली नसेल तर ही बघा, अशा प्रकारे ही भाजी असते. याची आज आपण सुकी भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. ही कंटोळी अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर याचे सुरीने किंवा अशा प्रकारे स्लायसरने पातळ काप करून घ्यायचे. असे पातळ काप करून घेतले की बघा यामध्ये बिया आहेत. या बिया आपल्याला काढून टाकायच्या आहेत. बिया खायला कडक आणि कडवट लागतात, त्यामुळे त्या काढायच्या. बिया जर एकदम बारीक किंवा कोवळ्या असतील तर नाही काढल्या तरी चालतात, पण बिया कडक असतील तर त्या काढूनच टाकायच्या. इथे बघा मी सगळ्या कंटोळ्यांच्या बिया काढून साफ करून घेतल्यात. त्यानंतर 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत. लसूण घेतलाय ठेचून. आता भाजीसाठी कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घालायचं. तेल तापलं की जिरं घालायचं, हिंग पण घाला. त्यानंतर लसूण घालायचा. लसूण असा ठेचूनच घालायचा, छान लागतो. त्यानंतर कांदा घालायचा. या भाजीमध्ये कांदा भरपूर घालायचा, त्याने भाजी छान लागते. कांद्यासोबतच कंटोळी पण घालायची. कांदा कंटोळी एकत्रच परतून घ्यायची. कांद्यामध्ये भरपूर पाणी असतं, त्यामुळे त्याच्या ओलाव्यामध्येच कंटोळी छान शिजतात. ही भाजी शिजवताना यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. ही अशीच वाफेवर 4 ते 5 मिनिटं शिजवून घ्यायची. बघा यावर मी झाकण ठेवून 4-5 मिनिटं ही भाजी वाफेवरच छान शिजवून घेतली आहे. कांदा असा गुलाबी रंगाचा व्हायला लागला की यामध्ये मसाले घालायचे. मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची, चवीनुसार लाल तिखट घालायचं, थोडीशी धणा जिरा पूड घालायची. या भाजीमध्ये खूप मसाले पण घालायचे नाहीत. जास्त मसाले घातले तर मसाल्याची टेस्ट येईल, कमी मसाले घातले तर भाजीची जी ओरिजिनल टेस्ट आहे ती खूप छान येते. त्यामुळे कमीच बेसिक मसाले घालायचे. भाजी सुटसुटीत आणि थोडीशी खरपूस होण्यासाठी यामध्ये तुम्ही वरून असे तीळ आणि 1-2 चमचे दाण्याचं कूट घालू शकता.
एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चमच्याने सगळीकडे पसरवून आता ही भाजी अशी झाकण न ठेवता थोडी खरपूस होईपर्यंत बारीक गॅसवर शिजवून घ्यायची. भाजी अशी खरपूस झाली की ती पोळी, भाकरी, वरण भातासोबत खायला छान लागते. शेवटी वरून ओलं खोबरं पण घालू शकता. बघा, आपली मस्त चमचमीत कंटोळ्याची सुकी भाजी तयार झाली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपी आपल्या चॅनलवर पाहत राहा. चला तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.